कोण घे बोलत तुला? तू कोण आहे रे? कोण घे बोलत तुला? तू कोण आहे रे?
कल्याणमध्ये स्मार्ट मीटर विरोधात ठाकरे गट आक्रमक, महावितरणाच्या कर्मचाऱ्याला मारहाण, व्हिडिओ व्हायरल. महावितरणाच्या स्मार्ट मीटर लावण्याच्या मोहिमेला कल्याणमध्ये जोरदार विरोध होताना दिसत आहे. ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याची धक्कादायक घटना कल्याण पश्चिममधील गौरीपाडा परिसरात उघडकीस आली आहे. कैलास होम्स सोसायटीत स्मार्ट मीटर बसवण्यासाठी आलेल्या महावितरणाच्या कर्मचाऱ्याला स्थानिक ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याने मारहाण केल्याचा आरोप आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. स्थानिक नागरिकांनी स्मार्ट मीटरच्या विरोधात आवाज उठवला आहे. त्यांना या मीटरमुळे वाढीव बिलांची भीती आहे. तसेच कोणतीही स्पष्ट माहिती न देता हे मीटर जोर जबरदस्तीने लावले जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. या प्रकरणी महावितरणाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. मात्र राजकीय पातळीवर या घटनेचे पडसाद उमटण्याची शक्यता असून प्रशासन आणि महावितरण यांच्यासमोर कायदा व सुव्यवस्थेचे मोठे आव्हान उभे राहण्याची शक्यता आहे.
इकडे रे. इकडे कोण ऐकत हा का नाही? कोण ऐकत नाही? कोण घे बोलत तुला? तू कोण आहे रे? तुम सुन रहा है कि हमारे इसको जानने आए तुम लोग? मोबाईल फेक, मोबाईल फेक. इथे येऊन दादागिरी नाही करत तुमच्या लोकांनी. चाल, त्या जेल येतो पाठव. बंद कर रे. घेऊन झाला का? चाल, चाललो काय चाललोय? चाललो लोक तुम्हाला.
अरे, त्यांना नाही सांगितलं तर मी तरी पण विचारा, त्यांना विचारा.
चाल एक. ए, तू बाहेर निघ डायरेक्ट. ए, तू हे सामान तुला इकडे, तू तू सामान घे, चाल. ए, तुम्ही निघा बाहेर डायरेक्ट. चल चला. आमच्या लोकांना तू बळजबरी करायला आला का इथं?
ठीक आहे, ते ते ह्यांना पाटील सरांना फोन केला, त्याला ज्याला लावायचे ते लावतात.
अरे, कंपल्सरी थोडी आहे ते.
आम्ही रिक्वेस्ट करतोय, मगासपासून रिक्वेस्ट करतोय.
मला यांनी सांगितलं तर ऐकत नाही, असं बरोबर ऐकत नाही. आपली घरं आहे, आपण घरं.